आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने भरपूर दिवस टिकणारे आणि अगदी सहज कोणीही बनवू शकेल एवढ्या सोप्या पद्धतीचे डिंक लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. 1 किलोचं प्रमाण आहे. रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. आणि अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबही करा. आपण सुरुवात करूयात आणि सगळ्यात आधी आपण या लाडूसाठी लागणारं साहित्य आहे ते पाहूयात. त्यासाठी इथे मी 250 ग्रॅम एवढं किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे वाटीने 3 वाट्या एवढं खोबरं आहे. आता यासोबतच आपल्याला खारीक पावडर लागणार आहे, तर ती देखील 250 ग्रॅम आहे आणि वाटीने 1.5 वाटी एवढी आहे. ही घरीच बनवलेली खारीक पावडर आहे. याचा व्हिडिओ मी मागच्या वर्षी शेअर केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता यानंतर इथे मी गूळ घेतलेला आहे, तर 175 ग्रॅम एवढा गूळ आहे. वाटीने 1 वाटी ते 1.25 वाटी एवढा गूळ भरतो. यासोबतच डिंक घेतलेला आहे 100 ग्रॅम, वाटीने अर्धी वाटी एवढा आहे. बदाम घेतलेले आहेत 50 ग्रॅम एवढे, म्हणजे साधारण 35-40 बदाम आहेत. 35-40 एवढेच काजू आहेत, ते देखील 50 ग्रॅम घेतलेत. अक्रोड घेतलेला आहे, तेही 50 ग्रॅम घेतले, साधारण अर्धी वाटी अक्रोड घेतले. खसखस घेतलेली आहे 25 ग्रॅम, तर टेबल स्पून जे असतात त्याने किंवा मोठे चमचे असतात त्याने 2 मोठे चमचे आहे. आणि तूप घेतलेलं आहे, तर इथे मी 150 ग्रॅम एवढं तूप घेतलं आहे, वाटीने 1 वाटी एवढं तूप आहे. तर हे सगळं साहित्य मोजण्यासाठी जर तुम्ही वाटीने मोजून घेणार असाल तर सगळं साहित्य एकाच वाटीने मोजून घ्यायचं, म्हणजे प्रमाण चुकणार नाही. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूयात. गॅसवरती एक मोठी कढई मी गरम करायला ठेवली, थोडी जाड कढई घ्यायची आणि त्यामध्ये आपण सगळ्यात आधी खसखस भाजून घेऊयात. स्टेप बाय स्टेप सगळं भाजणार आहोत आपण. आता अशा पद्धतीने कमी फ्लेमवरती सतत हलवत खसखस छान हलकीशी सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची. खसखस चांगली भाजून झाली की पटकन आपल्याला खूप लाल होण्यापूर्वीच काढून घ्यायची आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवायची. आता यानंतर आपण यामध्ये खोबरं भाजून घेऊयात. खोबरं देखील आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती सतत हलवत अगदी हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचे, खूप जास्त लाल करायचं नाही. आणि शक्यतो लाडूसाठी किसलेल्या खोबऱ्याचाच वापर करायचा, म्हणजे ते छान एकसारखं भाजलं जातं आणि त्याला ॲडिशनल तूप घालायची सुद्धा गरज पडत नाही. अशा पद्धतीने हलकंसं त्याला सोनेरी रंग आला की काढून घ्यायचे. आता कढईमध्ये आपण तूप घालूया. सगळंच तूप एकदाच घालायचं नाही आपल्याला, साधारण 2 टेबलस्पून एवढं तूप घातलेलं आहे मी. तूप गरम होऊ द्यायचं आणि तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला थोडा थोडा डिंक घालून तळून घ्यायचा आहे. डिंकही सगळा एकदाच घालायचा नाही आपल्याला, थोडा थोडा घातला म्हणजे तो छान तळतो, आतमध्ये अजिबात निबर किंवा कच्चा राहत नाही, व्यवस्थित पूर्णपणे तळला जातो. आणि अशा पद्धतीने डिंक छान तळला किंवा फुलला गेला, काढून घ्यायचा आहे आणि याच पद्धतीने राहिलेला डिंक देखील आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता इथे मी अशा पद्धतीने जो सगळा डिंक आहे आपला 100 ग्रॅम एवढा सगळा डिंक तळून घेतलेला आहे. डिंक आपल्याला वेगळा ठेवायचा आहे, खोबऱ्यामध्ये मिक्स करायचा नाही.
आणि आता हे जे राहिलेलं तूप आहे यामध्ये आणखी थोडंसं तूप घातलेलं आहे मी. आता यामध्ये आपण जो सुकामेवा घेतलेला आहे तो घालूयात. एकत्रच भाजून घेऊयात सुकामेवा. यामध्ये मी बदाम, काजू आणि अक्रोड घालते. जर गोडंबी असेल तर तुम्ही गोडंबी देखील यामध्ये घालू शकता. मी शक्यतो गोडंबीचा वापर करते, पण यावेळी मला गोडंबी मिळाली नाही, त्यामुळे इथे मी गोडंबी न वापरताच हे लाडू बनवते. जर तुम्ही गोडंबी वापरणार असाल तर ती देखील आपल्याला एवढीच म्हणजे 50 ग्रॅम एवढीच वापरायची आहे. आता अशा पद्धतीने हे छान थोडंसं तुपामध्ये परतून झालेले काढून घेते आणि बाजूला ठेवते. हे देखील आपल्याला वेगळं ठेवायचे. आता पुन्हा मी कढईमध्ये 1 चमचाभर तूप घातलेले आणि यामध्ये खारीक पावडर हलकीशी भाजून घेणार आहे. त्याला खूप जास्त गरम करायची गरज नाही, कारण आपण जेव्हा खारीक पावडर बनवतो तेव्हा आपण खारीक थोडीशी तुपामध्ये परतून घेतलेली असते, त्यामुळे याला पुन्हा खूप जास्त भाजायची अजिबात गरज नाही. जर तुम्ही विकतची खारीक पावडर घेणार असाल तर ती मात्र व्यवस्थित आपल्याला तुपामध्ये कमी फ्लेमवरती छान भाजून घ्यायची आणि मगच वापरायची. आता गॅस मी बंद केलेला आहे, गार होण्यासाठी ठेवते. आता आपलं जे बाकीचं साहित्य आहे व्यवस्थित गार झालेलं आहे, बघू शकता आपलं जे खोबरं आहे व्यवस्थित गार झाले. अशा पद्धतीने मी त्याला हाताने थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. आता हे खोबरं आपण बाजूला ठेवूयात आणि आता आपला जो डिंक आहे तळून घेतलेला तोही पूर्णपणे गार झालेला आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला जी भाजून घेतलेली खसखस आहे ती घालायची आणि सुरुवातीला ती बारीक करून घ्यायची. खसखस इथे मी बारीक करून घेते. खसखस व्यवस्थित बारीक करून घेतली की त्यामध्ये आपण डिंक घालूयात आणि पुन्हा दोन्ही एकत्र बारीक करून घेऊयात. बरेच जण डिंक वाटीने बारीक करतात, पण त्यामध्ये काय होतं, सगळा डिंक आपला जो असतो तो व्यवस्थित तळला जात नाही. बऱ्याचदा त्यामध्ये थोडासा कच्चा तसाच राहतो आणि मग लाडू खाताना तो खूप जास्त कडक लागतो. त्यामुळे मी अशा पद्धतीने डिंक मिक्सरमधूनच फिरवून घेते, बारीक करून घेते. आता आपला जो डिंक आहे तो छान बारीक झालेला आहे. आता हे जे खोबरं आहे त्यातलं साधारण मुठभर खोबरं मी बाजूला काढून ठेवते किंवा एक वाटीभर आपल्याला बाजूला ठेवायचे आणि जो बारीक करून घेतलेला डिंक आहे तो यामध्ये घालायचा आहे. आता आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत तेही आपण वेगळे ठेवलेले होते, ते सुद्धा मी मिक्सरला फिरवून घेते. ते खूप बारीक करायचे नाहीत आपल्याला, थोडे जाडसर ठेवायचे. तर अशा पद्धतीने बघू शकता हे मी थोडेसे जाडसरच ठेवलेले आहेत, खूप बारीक केलेले नाहीत. थोडे जाडसर असतील तर लाडूमध्ये छान लागतात. आता हे वेगळ्या प्लेटमध्ये मी बाजूला ठेवले. आता आपली जी खारीक पावडर आहे ती देखील व्यवस्थित गार झालेली, ते आपण या खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेऊयात.
या खोबऱ्यामध्ये आपण डिंक, खसखस, खारीक पावडर घातलेली आहे, व्यवस्थित मिक्स करते आणि याचसोबत यामध्ये मी गूळ घालणार आहे. आता जर तुम्हाला घरामध्ये कोणी गोड खात नसेल किंवा डायबिटीज असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही हे असंच खारीक मिक्स केलेलं वेगळं देखील काढून ठेवू शकता किंवा गूळ न घालता सुद्धा हे लाडू बनवू शकता. तर अशा पद्धतीने आता मी यामध्ये गूळ घातलेला आहे, मिक्स करून घेते. शक्यतो या लाडूसाठी गूळ वापरताना गूळ पावडरचा वापर करायचा नाही आपल्याला, मऊ असणारा किंवा थोडासा असा चिकट असणारा गूळ यासाठी वापरायचा, म्हणजे आपल्या लाडूला बाइंडिंग छान येतं, चवही चांगली लागते. आता हे एकत्र करून मी मिक्सरला छान फिरवून घेतले, म्हणजे सगळं मिश्रण एकजीव होतं, गूळ सगळ्या साहित्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतो आणि याशिवाय आपले जे लाडू आहेत त्याला बाइंडिंग देखील छान येतं. तर अशा पद्धतीने हे मी व्यवस्थित बारीक करून घेतले. राहिलेलं जे मिश्रण आहे ते सुद्धा याच पद्धतीने बारीक करून घेतले. आता लाडूसाठीचं जे मिश्रण आहे सगळं आपलं व्यवस्थित मी बारीक केलेले बघू शकता, याला मस्त बाइंडिंग येते. आता यामध्ये आपण जे बाजूला ठेवलेलं खोबरं होतं ते घालूयात. आपण हे बाजूला यामुळे ठेवलं होतं, लाडूमध्ये असं थोडंसं खाताना जर लागलं, ड्रायफ्रूट्स असो थोडंसं खोबरं असो, लाडू जास्त छान लागतात. आणि सगळं जर साहित्य तुम्ही अगदीच बारीक केलं तर तेवढी मजा येत नाही, त्यामुळे हे असं बाजूला ठेवायचं. ड्रायफ्रूटसुद्धा मी यामध्ये मिक्स करून घेतलेले, ते जाडसरच ठेवायचे, म्हणजे लाडू खूप छान लागतात. आणि हे सगळे मी आता मिक्स करून घेतले. आता यालासुद्धा बाइंडिंग येते, बघू शकता व्यवस्थित. आणि या स्टेजला जर तुम्हाला वाटत असेल की बाइंडिंग व्यवस्थित येत नाही तर आपलं जे तूप आहे शिल्लक राहिलेलं ते मी यामध्ये घालते. आपण जे तूप घेतलेलं तेवढं पुरेसं होतं एवढ्या लाडूसाठी तूप. आता सगळंच तूप मी यामध्ये घातलेले, गरम करून घेतलं आणि घातलं आणि मिक्स करून घेते. आता याची मी लाडू वळून घेणार आहे. तर इथे बघू शकता आपले लाडू छान वळले जात आहेत. गूळ जर चांगला असेल, मऊ असेल तर लाडूला बाइंडिंग खूप छान येतं. गूळ जर कोरडा असेल तर तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं. तूप घातल्यामुळे सुद्धा लाडूला बाइंडिंग खूप छान येतं, कारण थंडी असल्यामुळे तूप पटकन आळून बसतं, त्यामुळे आपले जे लाडू आहेत छान घट्ट होतात, मस्त त्याला बाइंडिंग खूप छान येतं. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व लाडू तयार करून घेणार आहे. आणि इथे पाहू शकता एकदम मस्त खूप छान असे आपले लाडू तयार झालेले आहेत. 1 किलो लाडू तयार झालेले आहेत हे आणि असे 25 लाडू आपले साधारण मध्यम आकाराचे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स देखील नक्की कळवा.